साहेब, इथे एक कागद आहे, थोडक्यात बोला. कोणाला बरं वाटावं म्हणून मी बोलणार नाहीये, पण या समाजाला खरं वाटावं म्हणून बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. खऱ्या अर्थानं अडीच हजार वर्षांअगोदर ज्यांनी या जगाला धम्म दिला, सब पापस्या कर्णम कुसफलस्य उपसंपदा सच्चित परियोदपन एत बुद्धानुशासन, ही अहिंसेची शिकवण यांनी या जगाला दिली. ते सर्वोत्तम आदर्श भूमिपुत्र तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्या मातेच्या खुशीमधून हे स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब ज्यांनी आम्हाला जगायला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि मरावं कसं हे ज्यांनी शिकवलं ते छत्रपती संभाजी महाराज. संत कबीर असं सांगतात, जे संत कबीरांनी त्यांच्या दोह्यातून म्हटलं आहे ते आज या मंचाला तंतोतंत लागू आहे. शब्दाचं महत्व संत कबीर सांगतात की शब्द संभल कर बोलिये जनाब, शब्द हात न पाव, के शब्द संभल कर बोलिये जनाब, शब्द को हात न पाव, एक शब्द दवा करे तो दूजा करे घाव, हे संत कबीरांनी सांगितलं. या महाराष्ट्रामध्ये इसवी सन सोळाशेच्या कालखंडामध्ये ज्यांनी या वारकरी संप्रदायाची स्थापना केली ते संत नामदेव महाराज. गांडू भडवे रंग चढवे मर्दो के बेहाल म्हणत खऱ्या अर्थानं प्रबोधन या ठिकाणी आमच्या संतांनी केलं. तुकाराम महाराजांनी सांगितलं की पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. या सर्व महापुरुषांची मी नावं घेतली. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी, विचारवंतांनी, साधू संतांनी आणि या मातीसाठी बलिदान देणाऱ्या शहीदांनी बसल्या जागी जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमतः त्यांना मानवंदना देऊयात. मी तुम्हाला सांगतो, आम्ही राजकारणात काम करतो, यापैकी बरेच जण ओळखतात, पण जे नाही ओळखत त्यांच्यासाठी सांगतो. माझं नाव भावेश मुकुंद कोठावदे आहे. इथे शहराच्या बाजूला आमची ग्रामपंचायत आहे टाकळी प्रचा, तिथे मी सदस्य म्हणून कार्यरत आहे. आमच्याच पॅनलचा सरपंच आहे आणि माझ्याकडे सध्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या प्रदेशावर सचिव म्हणून जबाबदारी आहे. ही ओळख सांगायचं कारण असं की मला मागून सूचना आली होती की तुझं वय सांग. खरं तर जेवढं माझं वय आहे तेवढं या मंचावर बसलेल्या लोकांचा राजकारणाचा अनुभव आहे. ही सत्यता डोळ्यासमोर ठेवून मी या ठिकाणी एवढंच सांगणार या मंचावरील सर्व सन्माननीय मान्यवर, खरं तर मी सुरुवातीला उठलो, जसं आपण सांगितलं की दोन हजार अठराला महाअधिवेशन या ठिकाणी पुण्याला झालं. माझा त्यावेळी वय असेल कदाचित सोळा सतरा अठरा. त्या अधिवेशनाला मी या ठिकाणी हेमंत शिरोडे आम्ही सगळेजण लक्झरीने आलो होतो. आपण केलेलं उत्तम नियोजनाचं नियोजनाचं सर्वांनी कौतुक केलं, आम्हाला पण बरं वाटलं. आम्ही पण त्या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतला, अनेक ठराव आपण केलेत. पण समाजात वास्तविकता अशी आहे, त्या ठरावांचं पुढे झालं काय हे प्रश्नचिन्ह आज या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे मी सांगतोय, मी बरं बोलायला उभा नाही, खरं बोलायला उभा आहे. अरे आतून पेटलं पण हळूवार बोलतो मी, दुसरे विशेष नाही व्यवहार बोलतो मी. तुम्हाला काय वाटतं या कार्यक्रमात सगळ्यांनी असं साथ दिले आणि चाललंय बुवा एकदम गोड गुलाबी झालं नाही? अनेकांनी अरे बेईमान झालेत काही लोक या कार्यक्रमासाठी, बेईमान झालेला एक एक नाग ठेचू येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. अनेक लोकांनी सावध भूमिका घेतली. आम्हाला पण त्रास होतो, आम्हाला पण स्थानिक राजकारणात प्रचंड काही गोष्टी आहेत. पण तुम्हाला सांगतो, आम्ही राजकारणात काम करत असताना अनेक लोक भेटतात अण्णा, अनेक लोक भेटतात, पत्रकार बांधव आहे, माझे काही मित्र आहेत. अनेक वेळा अनेक लोक एक गोष्ट मला सातत्याने सांगतात की भावेश, तू चुकून वाणी समाजात जन्माला आलेला आहे. काय सांगतात की भावेश, तू चुकून वाणी समाजात जन्माला आले आहे, तू दुसऱ्या कुठल्या समाजात जन्माला आलेला असता तर आज खूप मोठ्या पदावर राहिला असता. त्या गोष्टीवर मी आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यात कधी कुठे बोललो नाही, पण आज ही वेळ येऊन ठेपली आहे. अरे कोणत्या समाजात जन्माला आलो हे माझ्या जरी हातात नसलं ना, पण ज्या समाजात मी जन्माला आलेलो आहे तुम्हाला जबाबदारीने सांगतो, एक दिवस दिल्लीच्या तख्तासमोर या समाजाच्या माध्यमातून हे युवा चेहरे एक दिवस मुजरा घालायला भाग पाडतील. हे या ठिकाणी ही ताकद आमच्या समाजाची आहे. आपण सगळ्यांनी इंडिया उठाव केला. अरे विधानसभेत प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, विधान परिषदेवर प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. विधानसभाच्या बाबतीत बोलताना मी एकच सांगेल, जो तो ज्याच्या त्याच्या कर्तृत्वाने स्थानिक विधानसभेमध्ये निवडून येईल, तुम्ही लढवा, पक्ष देईल ते तिकीट घ्या. आता जयंत पाटील साहेबांची क्लिप दाखवली, जर त्यांनी सांगितलं की आमचं शासन आल्यावर आम्ही मदत करू, त्यांना पण विनंती करा की पारोळा एरंडोल मतदारसंघाचं तिकीट गोविंदाबा शिरोळे यांना द्या, त्यांना पण विनंती करा. अरे जो देईल त्याचा घ्या, समाजासाठी एकत्र व्हा. पण हे सगळं करत असताना आमच्या स्थानिक माणसांना, आमच्या समाज बांधवांना, व्यापारी बांधवांना अडचणीत आणून, गोत्यात आणून कुठलाही कार्यक्रम कोणी करू नका, ही माझी या ठिकाणी माफक अपेक्षा एवढी व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं एक सहज गोष्ट शक्य आहे असं काही लोकप्रतिनिधींच्या तोंडून निघालं, ती म्हणजे कैलास बापू या ठिकाणी आपण सगळेजण वर्षा बंगल्यावरती बैठकीला गेले आणि या माध्यमातून काही निरोप पण आलेत की लवकरच वाणी समाजाला विधान परिषदेत संधी मिळण्याची शक्यता दाट तयार झालेली आहे. आम्ही कालच्या दिवशी अनेक जण मंचावर पण ती माणसं उपस्थित आहेत, आम्ही आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, त्या आमदार साहेबांच्या घरी गेलो होतो, त्यांनी प्रामाणिक एक भावना मांडली आणि थोड्या वेळापूर्वी संदेश भाऊ आम्हाला सगळ्यांना फोनवरून पण सांगितलं की माझी आज देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा झाली, गिरीश महाजन साहेबांशी चर्चा झाली, त्यांनी एक गोष्ट यातील मार्गी लागू शकते ती म्हणजे सोळा कुलस्वामिनी आर्थिक विकास महामंडळ, आणि ते आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू असे या ठिकाणी फोनवर सांगितलं. तुम्ही विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडतायत, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह मांडताय, आणि ज्या दिवशी आमच्या समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळेल, पंचवीस पन्नास शंभर कोटीचं बजेट या महामंडळासाठी असेल, अरे कोणाच्या भिकेची गरज नाही, त्या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या समाजाची तरुण पोरं नाशिक, पुणे, मुंबईमध्ये शिकतील, एवढाच प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करा. आता जाताना येणार सगळेजण आपली भूमिका मांडून जायचे जाणार आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही काय घेऊन जायचंय? खर तर तुमच्यासारखाच मी एक साधारण कार्यकर्ता, साधारण कुटुंबातून आलेला कार्यकर्ता.
जसे उत्तर कार्य, लग्न, विविध कार्यक्रम, जेवताना खुर्चीच्या मागे जसे उभे राहतात ना, तसं एकदा समाजासाठी काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभे राहा. ही अर्थ भाग या ठिकाणी देणार आहे. अरे करा ना, आमच्या पोरांना पुढे करा ना. आम्ही काय सांगतो आमच्या पोरांना, ए गप्पस, तुझं काम नाही ते. अरे काय आम्ही सांगतो, अंथरूण पाहून पाय पसरा. अरे अंथरूण मोठं घ्या ना, पसरवू द्या पाय पोरांना, येऊ द्या समाजाच्या पुढं, राहा त्यांच्या मागे उभं, करू द्या ना त्यांना प्रयत्न. मी सांगतो विधानसभा विधान परिषद जरूर मिळवा, महामंडळ मिळवा, पण इथून एक गोष्ट घेऊन जा, जिथं पाच नगरसेवक असतील तिथं दहा तयार करा, जिथं पाच ग्रामपंचायत सदस्य असतील तिथं दहा तयार करा. अरे अख्ख्या जगभरात, अख्ख्या राज्यामध्ये वाणी समाजाची दखल घेतली जाईल. हे सर्व समाजांना सोबत घेऊन करा, हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. खरं तर आपला समाज अल्पसंख्याक असा म्हटला जातो, त्यामुळे इतर समाजामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल, अरे गणपतीचं मंडळ असेल ना तिथं पण आपलं पोरगं उभं करा अध्यक्ष म्हणून. अरे गल्लीमध्ये आपल्या पोराला पुढं करा आणि गल्लीतल्या पोराला एवढंच सांगा, इतर समाजाच्या सगळ्या लोकांची कामं कर, त्यांच्यासाठी रात्रंदिवस झट. ज्या दिवशी लोकांच्या मनामध्ये, इतर समाजाच्या लोकांमध्ये, लोकांच्या मनामध्ये वाणी समाजाबद्दल आपुलकीची भावना तयार होईल, त्या दिवस एक दोन नाही तर दहा वीस आमदार विधानसभेमध्ये आपलं नेतृत्व करायला तयार राहतील, एवढीच भावना मी या ठिकाणी बोलतो. खरं तर या ठिकाणी कवी दुष्यंत कुमार यांचा आपण एक शेर म्हटला कि हो गई पीर पर्वत सी अब तो पिघलनी चाहिए, इस हिमालय से भी तो कहीं गंगा निकलनी चाहिए, तेरे सीने में नहीं मेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं. हा जो एवढा पसारा आहे ना आठ दिवसात उभा केलेला या सगळ्या टीमने, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश ये कि ये तस्वीर बदलनी चाहिए, ये तस्वीर बदलनी चाहिए. धन्यवाद, आपण बोलायची संधी दिली, त्यामुळे काही चुकलं असेल तर माफक अपेक्षा. खरं तर आम्ही अशी लोक आहोत, स्वाभिमानी आहोत, लाख लोक घाबरत असतील कोणाला, आम्ही चांगल्याच्या बापाची माफी मागत नाही, पण चुकलं असेल तर घरचा कार्यक्रम आहे, माफ करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.